श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष 2024 श्राद्ध तारखा. यावर्षी पितृपक्ष कधी आहे जाणून घ्या. तिथीनुसार प्रारंभ आणि समाप्तीची तारीख. पितृपक्ष पंधरवाडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो 15 दिवस असतो. या काळात आपण दिवंगत पूर्वजांचे स्मरण करत असतो. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होते आणि आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालते. तर जाणून घेऊ यावेळी पितृपक्ष कधी सुरू होईल, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील. पितृपक्ष 2024ची प्रारंभ तारीख आणि समाप्ती काय आहे? पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबर 2024पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. पितृपक्षाचे महत्त्व. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे सांगितले जाते. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते.
पितृपक्ष 2024 श्राद्ध तारखा. पौर्णिमा श्राद्ध 17 सप्टेंबर 2024 मंगळवारी असेल. प्रतिपदा 18 सप्टेंबर 2024 बुधवारी असेल. द्वितीया श्राद्ध 19 सप्टेंबर 2024 गुरुवारी असेल. तृतीया श्राद्ध 20 सप्टेंबर 2024 गुरुवार. चतुर्थी श्राद्ध 21 सप्टेंबर 2024 शनिवार. महाभरणी 21 सप्टेंबर 2024 शनिवार. पंचमी श्राद्ध 22 सप्टेंबर 2024 रविवार. षष्ठी श्राद्ध 23 सप्टेंबर 2024 सोमवार. सप्तमी श्राद्ध 23 सप्टेंबर सोमवार. अष्टमी श्राद्ध 24 सप्टेंबर मंगळवार. नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024 बुधवार. दशमी श्राद्ध 26 सप्टेंबर 2024 गुरुवार. एकादशी श्राद्ध 27 सप्टेंबर 2024 शुक्रवार. द्वादशी श्राद्ध 29 सप्टेंबर 2024 रविवारी असेल. माघ श्राद्ध 29 सप्टेंबर 2024 रविवार. त्रयोदशी श्राद्ध 30 सप्टेंबर 2024 सोमवार. चतुर्दशी श्राद्ध 1 ऑक्टोबर 2024 मंगळवार आणि सर्व पितृ अमावस्या ही 2 ऑक्टोबर 2024 बुधवारी येत आहे. ज्यांना आधीच्या तिथीमध्ये श्राद्ध करणे शक्य नाही किंवा न जमल्यास त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही श्राद्ध तिथीही करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.